नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे
तर आपण करत आहोत बिग बॉस मराठी सीझन 5चा
सीझन 5. आणि मित्रांनो, आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नाही केलं तर तुमचा मोबाईल खरंच पाण्यात पडेल हे लक्षात ठेवा.
शेअर करा,
हे हा झाला हसायचा मुद्दा.
हसायचं जोक सपाट. सुरी तुम्ही आज बघितलं असेल आजच्या एपिसोडमध्ये की आर्या गेम खेळत होती, त्यावेळेस आर्याच्या खिशात जे बॉल्स होते ते अरबाजनी ओढून ओढून काढले. त्यावेळेस अरबाजचा आर्याला टच झाला होता, ती बोलत होती, लागलं पण होतं.
हा, ते आर्याला थोडंसं लागलं पण होतं.
आणि तोच मुद्दा ज्या वेळेस निखिल इरिना संगती वडत होता तर तो वैभव मध्ये पडून बोलत होता. म्हणजे नेमकी वैभव हा म्हणजे कोणत्या पण स्त्रीला जरी लागला असो आपण तर त्यामध्ये पडतो. म्हणजे हा एकतर्फी सर्व गेम खेळतोय त्यांच्या बाजूने, म्हणजे हां
अरे ॲक्च्युली असं आहे, हा वैभव अरबाजला घाबरतो
खरंच घाबरतो वाटतं.
100%. वैभव त्याच्या ताटाखालचा मांजर झालेला आहे आणि वैभव बालबुद्या आहे.
तो बोलूश मांजर झालेला आहे. तो तो आम्ही
वैभवला टास्क खेळायची अक्कल पण नाहीये.
ॲक्च्युली तो टास्क घ्यायची अक्कल नाही म्हणता येणार, तो बी टीमकडं असून तो ए टीमसाठी खेळत होता.
हा, मग त्याच्यावर आपण कालच आपली व्हिडिओ एक बनवून टाकली, वैभवनी टीम संगती गद्दारी केली, ती पण व्हिडिओ आमची जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा.
गद्दार निघाला नेमकी वैभव हा गद्दार निघाला. तर विकेंडच्या वारमध्ये ते बोलल्याच जाईल आणि विकेंडच्या वारमध्ये आम्ही सांगितलेला मुद्दा तर घेतलाच जाणार आहे हा. पण वैभवनी असं का करावं की गद्दारी म्हणजे तो त्याच्या स्वतःच्या टीमकडनं होऊ शकत नाही, तर तो ट्रॉफीचा हकदार आहे का?
नाहीये
असा बैबुद्धा माणूस जो एकाची शेपूट घेऊन चाललेला आहे, हां, त्या दोन बायांच्या मध्ये बसून फक्त तो बायल्यासारखा खेळतो,
बायल्यासारखं. आणि मेन म्हणजे त्यांनी ह्या हप्त्यामध्ये खूप रॉंग केलेले. पहिलेच त्यांनी आपले मराठी भाषेवरचा मुद्दा काढला, हां मराठी आहे का, हां
मालवणी भाषा मराठी आहे का? आणि त्यानंतर आज तो बायलबुद्धावानी खेळत होता, त्या ती टीम हरली ॲक्च्युली.
म्हणजे त्याला ॲक्च्युली मेंदू काय डोकं काय काहीच नाही त्याला. कायला झक आता बोललो असतो, पण कशाला बिग बॉसमध्ये गेला? जर तुला एकाचीच चाटायची होती तर कशाला बिग बॉसमध्ये गेला?
त्या गेम आणि तू त्याला असं वाटत असेल की मी मागचे जे गेम पाहिलेले, मागचे गेम जे पाहिलेले त्याच्यामध्ये मित्र मित्र खूप चांगले मित्र बिग बॉसमध्ये होता, पण तुझी मैत्री तशी दिसत नाही आहे.
आणि
तुझी मैत्री फक्त एकतर्फा दिसते. जो बिग बॉसमध्ये खेळणारे खूप कंटेस्टंट येऊन गेले, त्यांची मैत्री पण दिसत होती की टास्ककडनं जे ज्या ज्या टीमकडनं खेळता त्या टीम संगती प्रामाणिक पण होती.
आणि हा तू हे बोलला हे सत्य आहे, हा जे बोलला ते सत्य आहे. कारण की अरबाज फक्त त्यांच्या संगती गेम खेळत आहे. निक्की आणि वैभव संगती अरबाज फक्त गेम खेळतोय, कारण की तो टास्क स्वतःकडे ओढून घेतोय सगळे, यांना ते लक्षात येत नाहीये.
आणि निकीनी पण चॅप्टर की किती भारी काल इकडची पिशवी तिकडं नेली गुपचूप गुपचूप, ते पण सांगितलं. आणि ते तुम्ही बाथरूममध्ये सांगितलं, त्याचा एक फोटो पण आहे, थोडीशी व्हिडिओ पण आहे, तुम्हाला क्लिप आम्ही खाली प्ले केलेली आहे, ती पण बघा तुम्ही. म्हणजे त्यांचं सत्य उघडत आलेलं, त्यांनी डायरेक्ट स्वतःहून प्लॅन करून बी टीमला हरवलेलं आहे.
बी टीमला हरवलंय, म्हणजे आपल्या नजरेने बी टीम विनर आहे.
तर बी टीम ही विनर आहे मित्रांनो. आणि ए टीमनी प्लॅन करून चोरीमारी करून निकीने अक्षरशः पिशव्या चोरत होती आणि तिकडं घेऊन गेली, ते पण दिसलेलं आहे. तर मित्रांनो हा मेन मुद्दा होता. आणि एक हातात पिशवी पाहिजे. त्यानंतर आमचा दुसरा मुद्दा आहे आजचा की जान्हवी आणि निकी. तर अरबाज ज्या वेळेस हे जिंकले त्यावेळेस अरबाजनी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक केलं. आणि ते तिचं काय झालं त्या निकीला की मला हक नाही केलं, मला बोललं नाही,
हा, ते योगिताला पण अरबाजने बेस्ट ऑफ लक केलं होतं.
ते त्याच्यावरनं तो निकी चिडली. त्याच्यानंतरून ती म्हणती मी जगातली ती तो माझ्यावरती म्हणजे माझ्या मनावरती नाही प्रेम करत, माझ्या सुंदरतावरती प्रेम करतो. तर निकीची सुंदरता, हा प्रश्न आम्हाला पडला.
निक्की इतकी सुंदर आहे. हा फोटो बघा खाली,
हा फोटो खाली बघा, हा पहा निकी किती सुंदर, निकी एवढी सुंदर, निकी खरंच
फोटो बघा, फोटो बघा, खाली फोटो बघा.
फोटो बघा, निकी सुंदर, निकी सादर राहील.
हा.
तर मित्रांनो निकी सुंदर पाहिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि वीत आता सुरू करूया. ॲक्च्युली काय झालंय, जान्हवीच्या डोक्यात किडे चालू, वळवळणारे किडे, म्हणजे ते असे किडे चालू आहेत. ती गेम करती मित्रांनो, गेम
गेम तिचा लय मोठा गेम चालू आहे.
<laughs> ते गेम दिसला आज, म्हणजे अफजलला सांगते
म्हणजे निक्कीवर तिचं एवढं प्रेम आहे का हे TRP साठी होतं.
ते प्रेम तर वेगळीकडे होतं. कॅप्टन्सी सांग,
काय तो म्हणे I love you वगैरे लिहून तिच्या बेडवर ते ठेवलं. हं?
तो पण भारी गेम चालू होता. ती म्हणजे मागचे सीझन पाहून आलेली आहे मित्रांनो, मागच्या सीझन
तिला म्हणजे असं वाटतंय, नाही नाही, तिला असं वाटतंय की मी जर असं केलं तर मला जनतेकडून हा
पब्लिसिटी होईल. तिने मागचे सीझन पाहिले असेल, मागच्या सीझनमध्ये पण शिव ठाकरे करत होता, बदाम काढून सॉरी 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 करत होता. तर ते ॲक्च्युली तो गेम आहे, तो गेममध्ये ते तसं करताय, पण ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इमोशनल अत्याचार.
ते आम्हाला माहिती म्हणा, ते जान्हवीला माहिती. अरे हा.